Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
बेइज्जती करण्या बबन लोणीकरांचा, भारतातल्या महिलांचा अपमान करण्या लोणीकरांचा,
जगाच्या पोशिंद्यावर अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या भाजप सरकारचा.
बबन लोणीकरांवर फौजदारी कारवाई, लोणीकरवर कारवाई, लोणीकरला तुरुंगात, लोणीकरला तुरुंगात, लोणीकरला सजा, महिलांची बेइज्जती करणाऱ्या बीजेपी सरकारचा, लोकांच्या पैशावर बेइज्जती करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना देशोधडी टाकणाऱ्या सरकारचा.
आज दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी आपण राळेगाव तहसील कार्यालयात आलो आहे. या संदर्भात जे भाजपाचे पदाधिकारी आहेत, जबाबदार पदाधिकारी आहेत आणि भाजपाच्या पदाधिकारी वेळोवेळी असं वेळोवेळी शेतकऱ्याला बोलल्या जात आहे. हेच नव्हे तर असे दोन तीन ठिकाणी असं बोलणे वक्तव्य बोललं आहे. त्या संदर्भात आता आपल्यासोबत आहेत तहसील कार्यालयामध्ये वसंतरावजी पुरके सर, माजी शिक्षण मंत्री. सर, आपण आता निवेदन दिले आहे, तर ते बबन लोणीकर आहेत, ते पदाधिकारी आहेत, भाजपा जबाबदार पदाधिकारी आहेत, यांनी जे आपल्या जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्याला जे अपमानास्पद आणि बेताल वक्तव्य केलं, याबद्दल आपण काय म्हणणार?
विनोद, जगाच्या पाठीवर असा एक देश आहे की ज्या देशामध्ये हजारो जाती, हजारो जमाती, हजारो धर्माचा हा देश आहे. आणि प्रत्येक माणसाची भावना जपणं, प्रत्येक माणसाची सहानुभूती जपणं हे तुमचं आमचं सगळ्यांचं काम आहे. आणि मग या देशामध्ये हिंदू धर्म, बौद्ध धर्म, ख्रिश्चन धर्म, ईसाई धर्म सगळे लोक तुमच्या आमची भावना जपतात, कोणाचा अपमान करत नाही. जगा आणि जगू द्याची ही आम्ही भूमिका घेतलेली आहे. तुम्ही सन्मानाने जगा, इतरांचा सन्मान राखा, अशा प्रकारची तत्व प्रणाली आपण स्वीकारली असताना याच्यापूर्वी दानवे, रावसाहेब दानवे बोलले होते, साले बोले, अशा प्रकारे भाव देऊन साले सुद्धा ओरडतात. शेतकऱ्यांना साले जेव्हा म्हटलं होतं, अरे भिकाऱ्याला भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही तरी तुम्हाला एक रुपया आम्ही विमा देतो असं माणिकराव कोकाटे बोलले होते. आणि आता परवा बबनराव लोणीकर म्हणाले की माझ्या आमच्या पैशातून तुमच्या चपला आहे, आमच्या पैशातून तुमचा मोबाईल आहे, तुझ्या बाईच्या अंगाची साडी ही आमच्या पैशाची आहे, नरेंद्र मोदींनी हे तुम्हाला खऱ्या अर्थानं कपडे दिलेले आहेत. अशा प्रकारे शेतकऱ्यांना, शेतमजुरांना आणि महिलांना अपमानास्पद वागणूक देणं ही अत्यंत घृणास्पद बाब आहे, निंदनीय बाब आहे, निषेधार्ह बाब आहे. आणि म्हणून या भाजप सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो, अधिक्षेप करतो आणि याच्यानंतर याच्यावर कारवाई व्हावी, कुठलीच फौजदारी गुन्हा त्यांच्यावर दाखल व्हावा आणि त्यांना तुरुंगात टाकावा अशा प्रकारची मागणी करण्यासाठी आम्ही उपविभागीय अधिकारी यांच्या पाटील साहेबांकडे आलो होतो आणि ही मागणी आम्ही सादर केलेली आहे. आमची अपेक्षा आहे की सरकार संवेदनशील पद्धतीने वागलं पाहिजे. महिलांचा एकही टक्का अपमान होता कामा नये, पुरुषांचा अपमान होता कामा नये, कारण न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता प्रजासत्ताक भारताची मूल्य आम्ही स्वीकारलेली आहेत, त्या मूल्यांची आम्ही जपणूक केली पाहिजे. यासाठी आम्ही निषेध नोंदवायला या ठिकाणी आलेलो आहोत. मुख्यमंत्र्यांनी याच्यावर कारवाई केली पाहिजे, तुरुंगात टाकला पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी आहे.
सर, शेतकरी कुठलाही मागत नाही, त्याला जर शेतकऱ्याला जर मालाला भाव दिला तर त्यांना मागायची गरज नाही, पण त्यांना फक्त घोषणावर म्हणजे गाजर दाखवलं आणि घोषणाचं गाजर दाखवून निवडणुकीपुरतं हे करताय आणि त्याचा उपयोग घेऊन घेत आहे, याबद्दल आपण काय बोलतो?
दादा, हे सरकार धादांत खोटं बोलणार आहे ना. स्वामीनाथन समितीच्या शिफारशी आम्ही लागू करू असं यांनी कमिटमेंट केली होती. दुप्पट उत्पन्न वाढवू असं कबूल केलं होतं. उत्पन्नानंतर दीडपट आम्ही त्यांना पैसे जमा करू हे म्हटलं होतं. सातबारा कोरा करू असं देवेंद्र फडणवीस बोलले होते, पण एकही शब्द पाळत नाही. सगळ्या लोकांना आरक्षण देऊ असंही कबूल केलं होतं. आणि म्हणून धादांत खोटं बोलणं, लोकांची मतं घेणं, मतांसाठी वाटेल ते करणं, मतांसाठी बदमाशांना, भ्रष्ट लोकांना जवळ करणं, एवढंच आता परवा परवा तो बडगुजरला सोबत घेतलेला आहे. बबनराव घोलपडे तीन वर्ष सजा भोगलेली माणसं आहे. असे गुंड, बदमाश, लफंगे, गुन्हे, दरोडेखोर, बलात्कार या सगळ्या लोकांना जमा करून हे सरकार जर वाचवत असेल, लोकशाहीचा हा खून आहे. आणि म्हणून लोकशाही जगली पाहिजे यासाठी आमच्या महिला भगिनींना आम्ही सगळ्या या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि या सरकारच्या कुठल्याही माणसानं राजीनामा, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, ही आमची मागणी आहे. नरेंद्र मोदी सुद्धा मागणी राजीनामा दिला पाहिजे. दोन कोटी नोकऱ्या देतो म्हणे, पंधरा लाख जमा करतो म्हणे, स्वामीनाथन समिती स्वीकारतो म्हणे, या सगळ्या प्रकारच्या खोटे आश्वासन देणाऱ्या सरकारला खरे तर कोर्टाने खेचलं पाहिजे आणि त्यांचं सरकार बरखास्त केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
ठीक आहे, त्यांनी सांगितलं की सरकारचे सरकारने लक्ष दिलं पाहिजे आणि तातडीने तातडीने गुन्हे दाखल केले पाहिजे हे यांचं म्हणणं आहे. या संदर्भात आता सर तुम्ही बबन राव म्हटलं, पण आपले काही पद्धतीने ते राव लावण्याचा लायकीच नाही असं पण त्यांनी म्हटलं जातं.
आपली संस्कृती आहे.
या संदर्भात आपले बोला सर.
अरे वा, याबाबत आपली संस्कृती आहे. काँग्रेसवाले कधीही कोणाला टाकून बोलत नाही. तो नालायक बबनच आहे, पण आपली संस्कृती असल्यामुळे आपल्या तोंडात ते राव आणि जी शब्द येत असतो. पण त्या नालायक बबनराव बबनराव लोणीकरांचा आम्ही राळेगाव तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि त्याला शासनाने त्वरित फौजदारी कारवाई करून त्याला तुरुंगात टाकले पाहिजे, अशी आमची सर्वांच्या वतीने मागणी.
धन्यवाद. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी विनोद मांगू.